नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर मित्रांनो, दैनिक साहसिक या जो पेपर आहे याच्यामध्ये 17 मार्च 2024चे जे न्यूज आलेले आहे DBTच्या संदर्भात, ते न्यूज तुमच्यापर्यंत वाचून देण्याचं कार्य मी करणार आहे. आणि DBTच्या संदर्भात जे पण माहिती माझ्यापर्यंत येत असते ते मी तुम्हाला पुरवण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, साहसिक नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, गडचिरोली, धुळे, जळगाव, औरंगाबाद, नाशिक, पुणे, रत्नागिरी, मुंबई, दिल्ली इथून एकाच वेळी वितरित होणारा हा पेपर आहे. आणि याचा जो अंक आहे 17वा अंक आहे, सॉरी वर्ष जे आहे 17, अंक 237 आहे. रविवार 17 मार्च 2024चा पेपर आहे. ठीक आहे, याचे मुख्य संपादक जे आहे रवींद्र एन कोटबांकर आहे. आणि याच्यामध्ये जे DBTला न्यूज आलेली आहे DBTच्या संदर्भात ते न्यूज मी तुम्हाला इथे वाचून दाखवतो. तर याच्यातून आता याच्यात किती सत्यता आहे, काय आहे ते तुम्ही तुमच्या ठरवा. ठीक आहे, याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय DBT मध्ये चाललंय ताटातले वाटीत आणि वाटीतले ताटात, असं हे हेडिंग देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, सरकार आणि अधिकारी मिळून सामान्य जनतेला मूर्ख बनवतात तेव्हा, असं एक सब हेडिंग त्यांनी दिलेलं आहे. सरकार आणि अधिकारी मिळून सामान्य जनतेला मूर्ख बनवतात तेव्हा सरकारने DBTच्या संचालकाचे अधिकार काढून खात्याच्या आयुक्त निधी चौधरींकडे सोपवले. चौधरी मॅडमनी स्वतःचे अधिकार वापरून काढलेले अधिकार पुन्हा त्याच भ्रष्ट संचालक दिगंबर दवडींना लाच घेऊन दिले, असा त्यांचा दुसरा हेडिंग आहे, सब हेडिंग. याच्यानंतर तिसरा सब हेडिंग आहे, यालाच म्हणतात ताटातले वाटीत आणि वाटीतले ताटात, जे त्यांची मूळ हेडिंग त्यांनी टाकले आहे, ते 3 नंबरला पॉईंट आहे. नंतर आहे चौथ्या नंबरला, खात्याचे मंत्री नामदार मंगलप्रभात लोढा हे यांचे खात्याकडे निव्वळ दुर्लक्ष. 1 रुपयाचा घोटाळा सापडला तरी राजीनामा देईन हे नुसते विधान विधान परिषद बोलण्यापुरते मर्यादित. त्यांच्याच खात्यात संचालक करतोय भ्रष्टाचार, तरी पण मंत्री महोदयाचे मौनव्रत, असा तिसऱ्या नंबरचा त्यांनी चौथ्या नंबरचा सब हेडिंग दिलेला आहे. नंतर पाचव्या नंबरचं सब हेडिंग आहे मित्रांनो, स्वतःला राष्ट्रवादी म्हणून घेणाऱ्या मंत्री लोढा, मोदी सरकारच्या चीनी मालावर प्रतिबंध हे धोरण पायदळी तुडवत कमिशनसाठी तोच चीनी माल जास्त भावाने खरेदी करणाऱ्या आणि अंतिम निवड यादी न लावता बेकायदेशीर भरती करणाऱ्या भ्रष्ट संचालकाला निलंबित न करता घालतात पाठीशी. नंतरचे हेडिंग आहे मित्रांनो, आयुक्त निधी चौधरी मॅडम मॅडमना विभाग चालवता येत नसेल तर त्यांनी तत्काळ राजीनामा द्यावा. आणि नंतर लास्टवाला आहे की कधी येणार संचालक दळवीचे घोटाळेचे अहवाल जनतेसमोर, असे सब हेडिंग त्यांनी दिलेले आहे. जो पेपर आहे मित्रांनो, तो पेपर आहे साहसिक, ठीक आहे, दैनिक साहसिक असं या पेपराचं नाव आहे. आणि जे 16 मार्च ला जे साहसिक वृत्त प्रकाशित झालं त्याच्यामध्ये मुंबई दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी शासन निर्णय क्रमांक 2024 जे परिपत्रक क्रमांक 28 व्याशी 1 यानुसार माननीय राज्यपाल महोदयांच्या आदेशानुसार सहसचिव महाराष्ट्र शासन यांच्या सहीने काढलेल्या पत्रकात व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई यातील वित्तीय आणि प्रशासकीय बाबींसाठी संचालक दिगंबर अंबादास दळवी यांचे अधिकार काढून घेऊन आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालय यांना विभाग प्रमुख म्हणून घोषित करण्यात आलेले होते. सदर आदेश महाराष्ट्र नागरी सेवा सेवेच्या शर्तीमधील नियम 9-22 व वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग 78 भाग पहिला उपविभाग 1च्या नियमानुसार 2 अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकारानुसार निर्गमित करण्यात आलेले होते. तसेच 25 जानेवारी 2024 रोजी माननीय राज्यपालांच्या आदेशानुसार अवर सचिव महाराष्ट्र शासन निर्णय क्रमांक 2024 परिपत्रक क्रमांक 2 प्रशासकीय 2 यानुसार कौशल्य विकास रोजगार उद्योजकता आयुक्तालय व अधीनस्थ कार्यालयातील गट क आणि गट अ मधील पदांवर सरळ सेवेने पदोन्नती व प्रतिनियुक्तीचे करावयाच्या नेमणुकाबाबत अंतिम निर्णय घेण्यासाठी कौशल्य विकास रोजगार उद्योजकता आयुक्तालय यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. ठीक आहे. यानंतर व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण महाराष्ट्र राज्य यांच्या दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी जाहिरात क्रमांक 2 आस्था 2 नियम 2024-83च्या निधी चौधरी मॅडमच्या सहीने निघालेल्या कार्यालयीन आदेशानुसार वरील 19 जानेवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयाच्या संदर्भ देत व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संचालनातील प्रशासकीय व वित्तीय बाबींसाठी माननीय निधी चौधरी आयुक्त म्हणजे स्वतःलाच कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालयाच्या विभाग प्रमुख म्हणून घोषित करण्यात आले होते. परंतु विभाग प्रमुख म्हणून त्यांनी स्वतःच्या अधिकारांचा वापर करून वित्तीय नियम पुस्तिका 1978 भाग 1 उपविभाग 1 मधील अनुक्रमांक 3 नियम 2चा वापर करत संचालनासाठी कार्यालय प्रमुख व वेतन व अनुषंगिक नियंत्रण अधिकारी म्हणून यापूर्वी संचालक दिगंबर दळवी स्ट्राईव्ह योजनेतील दिगंबर दळवी स्ट्राईव्ह योजनेतील खरेदीतील अनियमितता आणि ITIमधील यंत्रसामुग्री आणि साधनसामुग्री खरेदीतील झालेल्या घोटाळ्याबाबत महाराष्ट्र शासनाने 2 1 सदस्य समिती जानेवारी गठीत केलेली होती. ठीक आहे, समिती जानेवारीमध्ये गठीत केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने विभागाने संचालक दळवी अंबादास दळवी यांना बाकी जे उर्वरित आहे ते पान 2वर आहे मित्रांनो. तर अशा प्रकारची ही बातमी आहे. याच्यामध्ये तुम्ही इथे त्या फोटोमध्ये बघू शकता, दिगंबर दळवी यांची फोटो आहे आणि साईडला जी फोटो आहे ती आहे चौधरी मॅडम यांची, निधी चौधरी मॅडम यांची. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही न्यूज आलेली आहे मित्रांनो. आता ह्या न्यूजमध्ये किती सत्यता आहे, किती काय आहे ते त्यांचं त्यांना माहीत.